नमस्कार यूट्यूब रसिको, मी अजिंक्य बिदे tumchyasathi special tumchya सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. यूट्यूब रसिको कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि tumchyasathi special तुमचा लाडका आणि आवडता चॅनल पाहत राहा. यूट्यूब रसिको, तर hill station सूर्यमाळवरून आता आम्ही निघालेलो आहोत जव्हारचा राजवाडा आणि हनुमान पॉइंट पाहायला. तुम्ही जर hill station सूर्यमाळला आला असाल आणि जाता जाता तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच जव्हारकडे वळा. जव्हारचा महाराजा मुकणे यांचा राजवाडा नक्कीच पहा, खूप सुंदर असा राजवाडा आहे आणि जवळच हनुमान hill station पॉइंट आहे, त्याचा सुद्धा आनंद घ्या. एकाच दिवसात तुम्हाला हे दोन्ही स्थळं करता येतील आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला ह्या दोन्ही स्थळांचा म्हणजेच हनुमान पॉइंट आणि जव्हारचा राजवाडा हे दोन्ही आनंद आज घ्यायचा आहे. त्यामुळे सोबत शेवटपर्यंत नक्कीच राहा. जव्हारकडे वळायचं आहे, चला. आणि जाताना हा निसर्गरम्य देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. खरंच हिमालयाच्या ज्या रांगा आहेत त्याचप्रमाणे आपल्याला या जव्हारचा जो परिसर आहे तो आकर्षित करतो. सूर्यमाळ हिल स्टेशनवरून निघालात की खोडाळ्यावरून येऊन तुम्ही जव्हारला जाऊ शकता. तर आम्ही आता खोडाळ्यावरून निघालेलो आहोत ते जव्हारकडे. बघूयात. जव्हारकडे वळता वळता आम्ही मध्ये देवभानचा धबधबा लागतो, त्या धबधब्याच्या देवस्थानाच्या इथे थोडा वेळ थांबून जोडीला आणलेला नाश्ता थोडासा आनंद घेतला. पाठीमागे माझ्या दिसतंय ते देवभानचं मंदिर आणि याच्या बाजूलाच जवळच देवभानचा धबधबा आहे. त्या धबधब्याला सुद्धा तुम्ही जव्हारकडे वळता वळता छानशी भेट देऊ शकता आणि तिथला धबधब्याचा आस्वाद घेऊ शकता.
यूट्यूब रसिको, आता जाणून घेऊया जव्हारच्या इतिहासाबद्दल. जव्हार संस्थान तेराशे अठरा ते इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये कार्यरत होते. मुकणे गावातील जयदेवराव हे क्षत्रिय महादेव कोळी समाजाचे राजे होते.
जयबाजी जमीनदार सामंत होते. त्यांच्या उत्कृष्ट संघटन कौशल्यामुळे, बुद्धिचातुर्याने आणि पराक्रमामुळे त्यांनी एकतीस लहान किल्ले जिंकले. त्यासोबत भूपतगड हा मोठा किल्लाही त्यांनी जिंकला. नंतर भूपतगडाला जव्हार संस्थानाची राजधानी करण्यात आले. अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद तुगलक या मुघलांच्या स्वारींनी देवगिरीच्या साम्राज्याची वाताहत केली. तेव्हा जव्हार साम्राज्याची उभारणी केली. इसवी सन तेराशे सोळा मध्ये जव्हार संस्थानाला आकार येत होता. जयबादादांना धुळबाराव आणि होळकरराव ही दोन अपत्य होती. जयबा हे शिवशंकराचे भक्त होते. त्यांनी राज्याभिषेकानंतर पूर्वी काळवण संबोधल्या जाणाऱ्या ह्या प्रदेशाला त्यांनी स्वतःच्या नावातील जय आणि शिवशंकराच्या नावातील हर असे म्हणून जयहर असे नामकरण केले. पुढे या जयहरापासूनच जव्हार असे नामकरण रूढ झाले. इसवी सन तेराशे एक्केचाळीस ते सतराशे अठ्ठावन्न सालपर्यंत जव्हारच्या राजाकडे दमण नदीपर्यंतचा, सह्याद्रीपर्यंतचा आणि भिवंडीपर्यंतचा भूप्रदेश ताब्यात होता. जव्हारच्या इतिहासामध्ये सर्वात पराक्रमी राजा म्हणून धुळबारावाची ओळख आहे. मुबारक खिलजीने दिल्लीकडे जाताना जव्हारवर स्वारी करण्यासाठी फौज पाठवली. त्याचा धुळबारावाने पराभव केला. ते मोहम्मद तुगलक जेव्हा दख्खनीत आला तेव्हा त्याने जव्हारवर स्वारी केली. तुगलकाच्या प्रचंड सैन्यासमोर धुळबाराव यांचा टिकाव लागला नाही. त्याने धुळबारावास तुगलकाबादमध्ये कैदेत टाकले. पण धुळबाराव यांचे धाकटे बंधू होळकरराव यांनी तुगलकाच्या अनेक प्रदेशांवर स्वारी करून त्याला हैराण करून ठेवले होते. पुढे तुगलकाने मांडलिकीच्या अटीवर धुळबाराव यांची सुटका केली आणि त्यास त्याचे राज्य परत केले. तसेच नऊ लाख उत्पन्नाचा सदरहू मुलूक तोडून इसवी सन सहा जून तेराशे त्रेचाळीस मध्ये शहा किताब देऊन नेमशहा ही उपाधी दिली. या दिवसापासून जव्हार राज्यात स्वतंत्र शक तयार करण्यात आला. तो एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत राज्यात कार्यरत होता. त्यास जव्हार शक असेही म्हणतात. त्याचबरोबर जव्हारला जो इतिहास लागला तो छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. सुरतेच्या स्वारीवर जाताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयेस एकतीस डिसेंबर सोळाशे चौसष्ट मध्ये जव्हारमध्ये प्रवेश केला. तेव्हा जव्हारचे तत्कालीन राजे पहिले विक्रमशहा यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जंगी स्वागत केले. त्यांना मानाचा शिरपेच दिला. म्हणून या घटनेमुळे जव्हारला अधिक महत्त्व लाभले. ज्या ठिकाणी महाराजांचे स्वागत केले ते ठिकाण म्हणजे शिरपामाळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वार्तेने दिल्लीच्या सत्ताधिकाऱ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. सुरतेच्या या छाप्यानंतर दिल्लीच्या मुघलांमध्ये जव्हारच्या संबंधांमध्ये उत्कृष्टता निर्माण झाली होती.
यूट्यूब रसिको, तुम्ही सूर्यमाळच्या हिल स्टेशनवरून जर जव्हारला येत असाल आणि तुम्हाला जव्हारचा राजवाडा बघायचा आहे तर रस्त्यात तुम्हाला शिवनेरी म्हणून छानसा ढाबा लागतो. छानसं मराठी पद्धतीचं, महाराष्ट्रीयन पद्धतीचं व्हेज नॉनव्हेज जेवण तुम्हाला त्याचा आस्वाद या ठिकाणी घेता येईल. त्यामुळे शिवनेरी ढाब्यात तुम्ही जर तुम्हाला जेवणाचा प्रश्न पडला असेल तर जव्हारमध्ये शिवनेरी म्हणून जो ढाबा आहे त्या ठिकाणी तुम्ही छानसा जेवणाचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता. आपण पाहू शकता छानशी बसायची व्यवस्था या ठिकाणी आहे.
तर यूट्यूब रसिको, आत्ता आपण निघालेलो आहोत हनुमान पॉइंटला. राजवाड्यापासूनच थोड्या अंतरावर हा हनुमान पॉइंट तुम्हाला आकर्षित करतो. राजवाड्यामध्ये जी आपल्याला मजा आली तीच मजा आपल्याला हनुमान पॉइंटमध्ये सुद्धा घ्यायचं आहे आणि त्याच्या निसर्गरम्यतेचा जो काही आनंद आहे तो आनंद आपल्याला खरंच आकर्षित करणार आहे. चला तर आता आपण जाऊयात हनुमान पॉइंटला. आजच्या ब्लॉगमध्ये कालच्या ब्लॉगसारखेच आमचे साडू, ज्यांच्यामुळे हा संपूर्ण पर्यटनाचा आनंद आपल्याला घ्यायला मिळतोय, ते साडू आहेतच. साडूंच्या सोबत राणी आहे, परी आहे, आरंभ आहे, प्रथमेश म्हणजेच आमचा लाडका मेहुणा आहे आणि आनंदी आणि आरंभ आहेत. तर असा हा आजचा ब्लॉग सुद्धा आपण एन्जॉय करूयात. चला तर हनुमान पॉइंटला पहिल्यांदा आपल्याला आकर्षित करतं श्री काट्या मारुती मंदिर. त्याच्या पाठीमागेच हा छानसा निसर्गरम्य हनुमान पॉइंट. तर आत्ता आम्ही पोहोचलो आहोत हनुमान पॉइंटला. पाठीमागे काट्या मारुती मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि काट्या मारुती मंदिराच्या बाजूलाच हा पाठीमागे आपल्याला आकर्षित करणारा हनुमान पॉइंट या जव्हारमध्ये खूपच प्रसिद्ध आहे.
जयविलास पॅलेसपासून अगदी हाकेच्या अंतरावर जव्हारच्या सुप्रसिद्ध सनराईज पॉइंटवर हनुमंताचे मंदिर आहे. या मंदिरामुळे या पॉइंटला हनुमान पॉइंट म्हणूनही ओळखले जाते. मंदिराच्या सभोवती असलेलं विस्तीर्ण पठार व एका बाजूला असलेली खोल दरी यामुळे या ठिकाणी पर्यटक व भाविक नेहमीच येत असतात. या हनुमान पॉइंटवरूनच समोर आपल्याला जो दिसतोय तो आहे जयविलास पॅलेस. ढग आणि धुक्यामुळे जयविलास पॅलेस थोडा धूसर दिसतो. एकोणीसशे अठरा मध्ये राजे मार्तंड यांनी javhar nagarparishad स्थापन केली. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्याची लोकसंख्या एक लाख एकोणतीस हजार आठशे सहा इतकी आहे.
यूट्यूब रसिको, चला सेल्फी पॉइंटला. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे जव्हार आणि जव्हारमधील हा Hanuman point तुम्हाला नक्कीच आवडेल. जयविलास पॅलेसवरून निघाला की पंधरा मिनिटातच तुम्ही या हनुमान पॉइंटवर पोहोचाल. हनुमान पॉइंटला नक्कीच भेट द्या, कारण इथल्या सौंदर्यामुळे या स्पॉटला Mini mahabaleshwar म्हणतात. I love जव्हारच्या सेल्फी पॉइंटला जाऊया, चला. javharcha itihas, येथील निसर्ग सौंदर्य, जयविलास पॅलेसची इतिहास साक्षता यामुळे आणि या हनुमान पॉइंटच्या निसर्ग सौंदर्यामुळे तुम्ही नक्कीच म्हणाल की I love Jawhar. Hill station Suryamal जर तुम्ही पाहिलेलं नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनला देत आहे.
यूट्यूब रसिको, कसा वाटला हा जव्हारचा स्पेशल एपिसोड? नक्की मला कमेंट करून सांगा. त्यासोबतच हे व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही जव्हार स्पेशल व्हिडिओ शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही tumchyasathi special असलेलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब tumchyasathi special हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सतत इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल tumchyasathi special. धन्यवाद.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
कसा.